आपल्या घरात किती किलोवॅट लोड आहे हे कसं कळतं, हे दोन सोप्या पद्धतीने पाहूया. पहिली पद्धत, उपकरणांचं वॅटेज धरून आपल्या घरातले सगळे इलेक्ट्रिकल सामान लिहून घ्या. पंखे, बल्ब, फ्रीज, पंप प्रत्येकावर वॅट लिहिलेलं असतं. उदाहरणार्थ पंखा, फ्रीज, पंप सगळे वॅट एकत्र केलं, किलोवॅट बरोबर वॅट भागिले 1000, 1075 वॅट भागिले 1000 बरोबर 1.075 किलोवॅट, म्हणजे जवळजवळ 1.1 किलोवॅट लोड. जर वॅट माहीत नसेल तर पद्धत दुसरी वापरा, Clamp meter वापरून. घरातील सर्व उपकरणे चालू करा. घरातील मुख्य वायरवर या अशा ठिकाणी Clamp meter लावू शकतो. Clamp meter अँपिअर वरती सेट करून रीडिंग बघू. जर Clamp meter वरती 10 अँपिअर लोड दाखवलं, फॉर्म्युला असा आहे, किलोवॅट बरोबर 230 व्होल्ट गुणिले अँपिअर गुणिले पॉवर फॅक्टर भागिले 1000. साधारण पॉवर फॅक्टर 0.9 धरला तर 230 गुणिले 10 अँपिअर गुणिले 0.9 पॉवर फॅक्टर भागिले 1000 बरोबर 2.07 किलोवॅट, म्हणजे घरात त्या क्षणी 2 किलोवॅट लोड आहे. अशा प्रकारे तुम्ही घराचा किलोवॅट लोड सहज काढू शकता. आणि अशाच घरगुती विजेच्या माहितीसाठी आम्हाला फॉलो करा.